नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे गरुडपुराण अध्याय क्रमांक एकोणनव्वद रुचिकृत पितृस्तोत्रातील नववा श्लोक आज प्रसारित होत आहे. अग्निरूपांस तथैवान्यान् नमस्यामि पितॄनहम् अग्निसोममयं विश्वं यत एतत् अशेषतः. अग्निस्वरूप अग्निरूपांस तथैवान्यान, अग्निरूपाप्रमाणे किंवा इतर काही रूपाप्रमाणे जे कोणी आमचे पितृगण आहेत त्या सर्वांना मी नमस्कार करतो. आणि संपूर्ण विश्व हे अग्नी आणि सोम यांनी व्यापलेलं आहे. आता इथे एक लोक गोष्ट लक्षात घ्यायची की अग्निरूप पितर असं का म्हटलेलं आहे, कारण अग्नी हा आपल्या सर्वांचा श्रेष्ठ असा देव आहे. कारण आपण अग्निपूजक आहोत. आपल्याला माहिती आहे की ऋग्वेदातली ऋचासुद्धा अग्निमिळे पुरोहितम अशी सुरुवात आहे त्या ऋचेची, पहिली ऋग्वेदातली ऋचा. पण अग्नी हा अगदी आजच्या भाषेत म्हणायचं तर मेसेंजर आहे. अग्निशिखा म्हणजे अग्नीच्या ज्वाळा ह्या अगदी आसमंतापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे देवतांचं किंवा पितरांचं आवाहन करण्यासाठी अग्नीचा उपयोग होतो. अग्नीमध्ये या यांचं आवाहन होतं आणि अग्नीच्या जाळ ज्वाळांमध्ये आपल्याला देवतांचं किंवा पितरांचं स्पष्ट असं रूप दिसू शकतं. म्हणूनच ह्या अग्नीला नमस्कार, अग्निस्वरूप असलेल्या पितरांना नमस्कार. आणि संपूर्ण विश्व हे अग्नी आणि सोममय आहे. अग्निमय आहे म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये ऑक्सिजन आहे, सोम आहे म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये हायड्रोजन आहे. हायड्रोजन, ऑक्सिजन आणि त्यांच्या सहयोगाने बनलेलं पाणी ह्या सर्वांमुळे हे विश्व चालतं आहे. म्हणून अग्नीला आणि सोमाला मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथे थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.